नमस्कार, अस्सलाम वालेकुम. Karishmas mejwaniमध्ये आज आपण मटणाची एक वेगळी रेसिपी बघतोय. आम्ही याला आखणी mutton म्हणतोय. तुम्ही काय म्हणाल कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. अगदी वेगळी आणि बनवण्यात सोपी, चवीला एक नंबर आहे. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो mutton घेतलेलं आहे. mutton स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की काही खडे मसाले टाकायचे, ज्यामध्ये मोठी वेलची एक, हिरव्या वेलच्या दोन, तीन ते चार लवंगा, एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र आणि एक चमचा शाही जिरा टाकून घ्यायचा. त्याचसोबत मोठ्या आकाराचे दोन कांदे लांब चिरून टाकायचे आणि कांदा छान ब्राऊन कलरचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये mutton टाकून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती छान मटणाला पाच मिनिटे यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. पाच मिनिटे मस्त परतवून घेतल्यानंतर आता एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद टाकून पुन्हा पाच मिनिटे परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत असं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला mutton परतवून घ्यायचं आहे आणि असा कलर यायला पाहिजे. जवळजवळ पाच ते सहा मिनिटे लागतात मोठ्या आचेवरती परतवून घेण्यासाठी. आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ऐंशी टक्के mutton इथे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. दोन शिट्ट्या येऊसपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. तीन ते चार आल्याचे तुकडे आणि पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या टाकायच्या. लसूण थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे छान लागतं खाताना. अर्धी वाटी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही त्याऐवजी ओलं खोबरं, ओलं नारळ घेऊ शकता. आठ ते दहा पुदिन्याची पाने आणि एक मुठी कोथिंबीर टाकून घ्यायची. घरात काजू असेल तर तुम्ही यामध्ये काजू किंवा मगजबी टाकून घेऊ शकता. माझ्याजवळ दोन्हीही नव्हते त्यामुळे मी टाकलेले नाही. तुमच्याजवळ असेल तर नक्कीच टाका, कारण की त्यामुळे ग्रेव्हीला एक मस्त असा टेस्ट येतो. छान वाटण बनवून घेतलेलं आहे पाणी टाकून. आणि आता इथे बघू शकता दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. mutton अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे, म्हणजे बोट लावलं की थोडंसं तुटतं, जास्त तुटत नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे mutton शिजवून घ्यायचं आहे. आता इथे पुन्हा गॅस चालू करून घ्यायचा आणि एक उकळी यायला द्यायची. उकळी आल्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं. सोबत अर्धा वाटी दही टाकून घ्यायचं आणि एक चमचा इथं मी गरम मसाला पावडर टाकलेला आहे. घरचा गरम मसाला पावडरची रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, लवकरच रेसिपी येईल. तुम्ही मार्केटमधला देखील वापरू शकता. आता छान असं मिक्स करून घ्यायचं, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे, कितपत तुम्हाला पातळ हवी आहे त्यानुसार. चवीनुसार अजून थोडंसं मीठ टाकायचं आणि मध्यम आचेवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी घेतल्यानंतर गॅस बंद करून घेतलेला होता. बघू शकता छान असं मस्त आखणी mutton बनवून तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे.
हे तुम्ही चपातीसोबत, पराठ्यासोबत, तंदुरी रोटी, नानसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. एक नंबर लागतं, अगदी चविष्ट लागतं. आणि इथं बघू शकता mutton एकदम गिर असं शिजलेलं आहे, मस्त शिजलेलं आहे. तुम्हाला जर याची कन्सिस्टन्सी अजून पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकून अजून दोन मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेऊ शकता. नक्कीच एकदा मटणाची ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. आणि ही रेसिपी तुम्ही कुठून बघताय कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.